चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करा. रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पारंपरिक शेती या विषयावर थोडीशी चर्चा करणार आहोत. गाईकडं आलो आहे आपण. शुभ सकाळ सर्वांना. आणि सेंद्रिय गाईचं महत्त्व या पारंपरिक शेतीत महत्त्वाचंच असतं. पण अलीकडं काय झालं आहे की जीवनशैली बदललेली आहे. लोकसंख्या आणि हरितक्रांती, हरितक्रांती झाल्यानंतर जी झपाट्यानं लोकसंख्या वाढली आणि ह्या वाढत्या लोकसंख्येसाठी अन्नपुरवठा होण्यासाठीच हरितक्रांती झाली. पण त्या हरितक्रांतीचे दुष्परिणाम आपल्याला खूपच आता वाईट दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर सर्वांनी एखादी छोटी परसबाग का असेना आपल्या घरात असावी. जी परसबाग आहे होती आपल्याकडे ग्रामीण भागात, अलीकडं दिसायची शंभर टक्के बंद झालेली आहे. प्रत्येकाच्या परड्यामध्ये एखादा दोडक्याचा वेल, त्यानंतर आपलं वांग्याचं झाड, त्यानंतर श्रावण घेवड्याचा वेल, वर्ण वरणा, अशा बऱ्याचशा कारल्याचा वेल, अशा बऱ्याचशा च्या छोटी छोटी परसबागेत आपल्याला अशी रोपं लावलेली दिसत होती. पण अलीकडे ते सगळं बंद झालं आणि बाजारातून आपण पिशवीतून बाजार घेऊन येणं आणि त्याला फ्रीजमध्ये प्रिझर्व करणं, टिकवणं हीच अलीकडं जीवनशैली झालेली आहे. आणि या सगळ्या जीवनशैलीला शैलीचा परिणाम म्हणजेच आपण आता या सगळ्या याच्यामुळं आपलं आयुष्य मर्यादा आणि आयुष्यमान कमी झालेलं आहे. आणि हे सगळं थांबवायचं असेल आपल्याला तर कुठंतरी थोडा विचार करून सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय ह्या आपल्या घरातली परसबाग या सगळ्या गोष्टी थोडंसं विचार करणं, शहरात राहणाऱ्यांनी थोडंसं टेरिस फार्मिंग करणं, या सगळ्या गोष्टी थोड्या विचाराधीन होणं काळाची गरज आहे असं मला वाटतं. म्हणूनच हा व्हिडिओ करण्यामागचं कारण आहे. बघा पटलं तर, आणि अशाच नवीन एक इंटरेस्टिंग विषयांच्यावर व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.